एज एन इन्फ्लुएंसर इतना पैसा कमाया ना मैंने, साला MBA, bank, startup, कभी कहीं इतना पैसा नहीं कमाया।
ये अपने को पड़ा 7 करोड़ रुपए का। और
2 करोड़ का ये प्लाट है।
मोठमोठाल्या गाड्या, खूप सारा पैसा, ब्रँडेड गोष्टी आणि लॅविश लाईफस्टाईल हे सगळं ऐकल्यावर मनात प्रश्न येतो की इन्फ्लुएन्सर एवढ्या लहान वयात एवढं सगळं कसं मिळवतात? इंस्टाग्रामपासून ते यूट्यूब, फेसबुकपर्यंत सगळीकडे सध्या यांचाच बोलबाला आहे. हे लोक इतक्या स्पेसमध्ये आयुष्य घालवत असतात की आपल्यासारख्या सामान्य माणसाला आणि खास करून 20 ते 30 वय असणाऱ्या प्रत्येक भारतीय युवकाला त्यांच्यासारखं आयुष्य जगावं वाटत असतं. पण तुम्हाला एखाद्या वेळेस तरी वाटलं असेल की यांच्याकडे एवढा पैसा येतो तरी कसा, हे लोक इतक्या लहान वयात व इतक्या सहजासहजी सक्सेसफुल कसे होतात व जे इन्फ्लुएन्सर क्लेम करतात की आम्ही इतके पैसे कमवतो, तितके पैसे कमवतो, या गोष्टीमध्ये काही सत्यता आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे हे इन्फ्लुएन्सर लोक इंस्टाग्राम, यूट्यूबवर त्यांची लॅविश लाईफस्टाईल दाखवत असतात तशी त्यांची खरंच असते का, की आपल्याला भ्रमित केलं जातंय? पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये. सध्या भारतात यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक अशा वेगवेगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तब्बल 25 ते 35 लाख कॉन्टेंट क्रिएटर आहेत, जे फॅशन, टेक्नॉलॉजी, इन्फॉर्मेशन, ट्रॅव्हल अशा विविध कॅटेगरीत व्हिडिओ बनवण्याचं काम करतात. आता या कामातून ते पैसे किती कमवतात हे तो कॉन्टेंट क्रिएटर कोणत्या विषयावर म्हणजे निशवर व्हिडिओज बनवत आहे यावर अवलंबून असतं आणि प्लॅटफॉर्म कोणता आहे हे पण तितकेच महत्त्वाचं असतं. त्यामुळे आधी आपण इंस्टाग्रामवरील इन्फ्लुएन्सरची कमाई पाहूयात व त्यानंतर यूट्यूब व इतर डिजिटल प्लॅटफॉर्मची. तर सध्या इंस्टाग्रामवर वेगवेगळ्या ब्रँडसोबत काम करणारे जवळपास 1,06,000 ॲक्टिव्ह क्रिएटर्स आहेत आणि त्यांना या 5 प्रकारात विभागलं जातं. त्यात पहिला आहे नॅनो, म्हणजे 100 ते 10,000 फॉलोअर्स असणारे क्रिएटर्स. आता देशात असे एकूण 22,567 क्रिएटर आहेत आणि या क्रिएटर्सना जास्त करून पेड ब्रँड डील्स येत नाहीत आणि आल्या तरी त्या रीलच्या कॅटेगरीवरून पेमेंट किती द्यायचं हे ठरवलं जातं. म्हणजे समजा तुम्ही एक एंटरटेनमेंट कॅटेगरीमधील नॅनो क्रिएटर आहात आणि मी हेल्थ इन्शुरन्स कॅटेगरीमधील एक नॅनो क्रिएटर आहे. आपल्या दोघांचे फॉलोअर्स सेमच आहेत आणि रीलचा ॲव्हरेज वॉच टाईमसुद्धा सेमच आहे, तरी तुम्हाला 1 ते 3,000 रुपये प्रति रील व 500 ते 1,000 रुपये प्रति पोस्ट असे पैसे दिले जाऊ शकतात. आणि मी हेल्थ इन्शुरन्स या कॅटेगरीमध्ये असल्यामुळे मला 1 ते 5,000 रुपये प्रति रील व 1 ते 2,000 रुपये प्रति पोस्ट असे पैसे दिले जाऊ शकतात. आता आपले सेम फॉलोअर आहेत तरी मला जास्त पैसे का मिळाले, तर तुमच्या व माझ्या व्हिडिओच्या कॅटेगरीमुळे. कारण तुमचे व्ह्यूवर हे तुमच्याकडे फक्त मनोरंजनासाठी येत आहेत आणि तुम्ही त्या व्हिडिओत हेल्थ इन्शुरन्सची जाहिरात केली तर क्वचितच व्ह्यूवर्स त्या जाहिरातीला रिलेट करतील व त्या ब्रँडचा इन्शुरन्स घेतील. पण माझे व्ह्यूवर्स माझ्याकडे मुळात येतातच कोणता हेल्थ इन्शुरन्स चांगला आहे हे पाहण्यासाठी. मग मी त्यांना सांगितलेला इन्शुरन्स जर त्यांना योग्य वाटला तर ते 10मधून किमान 3 ते 5 प्रेक्षक तो इन्शुरन्स घेऊ शकतात आणि याचमुळे तुमचे रेट्स कमी आहेत व माझे रेट्स जास्त आहेत. हां, पण ही अमाऊंट फिक्स नसते, ती वेगवेगळ्या क्रिएटरसोबत व्हॅरी होत राहते. आणि हे सगळं लक्षात घेतलं तर हे नॅनो क्रिएटर्स दर महिन्याला कमीत कमी 15,000 रुपये कमवतात. एक मिनिट, या व्हिडिओची एडिटिंग व स्क्रिप्ट तुम्हाला आवडली आहे का? नक्कीच आवडली असेल. आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला बनवायचे शिकायचे असेल तर मी तुमच्यासाठी एक खास कोर्स घेऊन येणार आहे. पण त्याआधी तुम्हाला तुमची थोडीशी माहिती डिस्क्रिप्शनमधील गुगल फॉर्ममध्ये द्यावी लागेल, ज्या आधारे मी तो कोर्स तुमच्यासाठी डिझाईन करू शकेल.
त्यामुळे डिस्क्रिप्शनमधील गुगल फॉर्म नक्की भरा. आता आपल्या व्हिडिओच्या मेन मुद्द्याकडे येऊयात. आपला पुढचा प्रकार आहे मायक्रो क्रिएटर्स. याचे फॉलोअर्स 10,000 ते 1 लाख इतके असतात आणि असे आपल्या भारतात एकूण 63,191 क्रिएटर्स आहेत. आणि हे किती रुपये कमवतात यावर कोइन्फ्लुएन्स या एका मार्केटिंग कंपनीने सर्वे केला होता. त्यात त्यांना आढळून आलं की ज्या क्रिएटर्सकडे 10,000 ते 1 लाख फॉलोअर्स आहेत व त्यांच्या कंटेंटला 1.5 ते 2% एंगेजमेंट रेट आहे, ते क्रिएटर्स तब्बल 20,000 ते 2 लाख रुपये प्रति महिना कमवतात. आता इथे मी engagement rate, average view duration, reach असे काही शब्द वापरलेत. आता याचा अर्थ काय आहे हे तुमच्यापैकी काहींना कळलं असेल, पण ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी सांगतो. समजा तुम्ही एखादी रील अपलोड केली, आता ती रील इंस्टाग्रामने 100 लोकांच्या फीडमध्ये दाखवली, म्हणजे 100 लोकांपर्यंत ती रील पोहोचली, याला रीच म्हणतात. व त्यात 100 लोकांतील 10 लोकांनी जर ती रील पाहिली तर त्या रीलचा एंगेजमेंट रेट हा 10% झाला. म्हणजे तुमच्या रीलचं कव्हर किंवा थंबनेल पाहून 100मधील 10 लोकांनी ती रील पाहण्यासाठी त्यावर क्लिक केलं, त्याला एंगेजमेंट रेट म्हणतात. आता त्या 10 लोकांनी तुमची 30 सेकंदांची रील सरासरी 25 सेकंदापर्यंत पाहिली तर त्या रीलचं ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन हे 25 सेकंदांचे झाले. आणि या सगळ्या गोष्टीवरून ठरते की एखादी रील चालेल की नाही चालणार. कारण इंस्टाग्राम तुम्ही अपलोड केलेली रील सुरुवातीला किमान 100 लोकांना दाखवते व तुम्ही जर कव्हर किंवा थंबनेल जर अट्रॅक्टिव्ह बनवली असेल तर त्या 100पैकी 20 लोकांनी ती रील पाहिली तरी त्या इंस्टाग्राम अल्गोरिदमला कळतं की या रीलला पाहण्यासाठी जास्त लोक त्यावर क्लिक करत आहेत. मग ते अल्गोरिदम त्या रीलचा रीच अजून वाढवतं आणि संपूर्ण रील पाहिली तर मग अल्गोरिदमला कळतं की जास्त लोक रीलवर क्लिक पण करत आहेत आणि संपूर्ण पाहत पण आहेत. त्यावेळेस त्या रीलची व्हायरल होण्याची शक्यता वाढते. आणि या 3 पॅरामीटर्समधील एखादा जरी कमी होत असेल तर मात्र ती रील चालत नाही. आणि असंच सेम यूट्यूब व फेसबुकचे सुद्धा अल्गोरिदम काम करत असतं. आता हे समजलं असेल तर आपल्या मेन मुद्द्याकडे येऊयात. तर या मायक्रो क्रिएटर्सच्या कंटेंटमध्ये जर engagement rate, average view duration जास्त असेल व व्हिडिओची कॅटेगरी व्ह्युअरला कस्टमरमध्ये कन्व्हर्ट करणारी असली की मग तो क्रिएटर त्या रीलसाठी तब्बल 20 ते 50 हजार रुपये दर ठेवतो. आणि अशा पद्धतीने हे मायक्रो क्रिएटर्स सरासरी 20,000 ते 2 लाख रुपये प्रति महिन्याला कमवतात. आता पुढचे 2 प्रकार आहेत मॅक्रो व मेगा क्रिएटर्स, ज्यात 1 लाख ते 10 लाख फॉलोअर्स असतात आणि आपल्या देशात असे 20,000 क्रिएटर्स आहेत जे 60,000 ते 5 लाखापर्यंत एका जाहिरातीचे पैसे घेतात. व यानंतर येतात सेलिब्रिटी, ज्यांची फॉलोविंग 10 लाखांच्या पुढे असते व असे फक्त 2461 क्रिएटर्स आपल्या देशात आहेत जे एका व्हिडिओ पोस्टचे किमान 15 लाख रुपये घेतात. बघा, म्हणजे इंस्टाग्राममधून हे लोक किती पैसे छापतात, पण सगळ्यांनाच असे पैसे मिळत नाहीत. 10 लाखांच्या वर जरी फॉलोअर्स असले तरी यापेक्षा कितीतरी कमी पैशांमध्ये काही क्रिएटर्सला जाहिराती कराव्या लागतात. का तर त्यांची व्हिडिओची कॅटेगरी ही व्ह्युअरला कस्टमरमध्ये कन्व्हर्ट करणारी नसते, जसे की कॉमेडी व्हिडिओज. आणि दुर्दैवाने आपल्या देशात जेवढे फेमस क्रिएटर्स आहेत ते कॉमेडीच्या निशमध्येच व्हिडिओ बनवतात व बाकीचे मात्र मी आत्ता सांगितलेले पैसे नक्की कमवतात. आता हे झालं रीलचं किंवा इंस्टाग्रामवरील क्रिएटर्सचं. आता पुढे आपण यूट्यूबवरील क्रिएटर्सची कमाई पाहूयात. यूट्यूबवर तुम्हाला माहितीच असेल की भुवन बाम, कॅरीमिनाटी, स्ले पॉईंट, ध्रुव राठी असे कित्येक क्रिएटर्स करोडपती आहेत आणि जे छोटे मोठे आहेत ते सुद्धा बऱ्यापैकी पैसे कमवतात.
पण कशातून? तर या 7 मुख्य मार्गातून. त्यात पहिला आहे यूट्यूब ॲडसेन्स, जे की तुम्हाला माहितीच असेल. तुम्ही ज्या यूट्यूब व्हिडिओच्या सुरुवातीला किंवा मध्येच एखादी जाहिरात पाहता त्याचे पैसे त्या क्रिएटर्सला मिळतात. पण ते किती मिळतात हे सुद्धा त्या व्हिडिओच्या ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन, व्हिडिओचा सब्जेक्ट अशा वेगवेगळ्या प्रकारामधून डिसाईड होत असतं. सरासरी सांगायचे झाले तर 1000 व्ह्यू मागे कमीत कमी 10 रुपये व जास्तीत जास्त 80 रुपये मिळत असतात. आता या यूट्यूब ॲडसेन्समधून चॅनल चालवण्यापुरते मिळतात, पण खरे पैसे स्पॉन्सरशिप किंवा ब्रँड कोलॅबरेशनमधून मिळतात. आता ते कसे हे सांगतो. तुम्ही जेव्हा एखाद्या यूट्यूब चॅनलवर एखाद्या क्रिएटरचा व्हिडिओ पाहत असता तेव्हा काही वेळानंतर तो क्रिएटर एखाद्या ॲपबद्दल बोलतो किंवा कोणत्याही एखाद्या गोष्टीबद्दल माहिती सांगतो व शेवटी तुम्ही हे खरेदी करा, ते खरेदी करा असा सल्ला पण देतो आणि तुम्हाला विश्वास पण बसणार नाही त्या एका मिनिटाच्या जाहिरातीचे मोठमोठाले क्रिएटर्स लाखो रुपये घेतात व त्यानंतर चॅनलवरील YouTube shop, members, super chat, affiliate marketing अशा विविध मार्गातून यूट्यूबर खूप सारे पैसे कमवतात. त्याचं गणित जर तुम्हाला सांगायचं झालं तर फॅशन कॅटेगरीतील इन्फ्लुएन्सर हे एका व्ह्यूसाठी 40 ते 60 पैसे घेतात व लाईफस्टाईलवाले इन्फ्लुएन्सर 30 ते 50 पैसे आणि एखादं हेल्थबाबत चॅनल असेल तर ते 1 ते 2 रुपये प्रति व्ह्यू घेतात व सगळ्यात जास्त म्हणजे तब्बल 3 ते 4 रुपये एका व्ह्यूसाठी हे फायनान्स कॅटेगरीमधील क्रिएटर्स घेतात. आणि या पैशांच्या फॉर्म्युल्याला CPV म्हणजे कॉस्ट पर व्ह्यू म्हणतात. आता जसं इंस्टाग्रामवरील 5 प्रकारचे क्रिएटर्स फॉलोअर, व्हिडिओचे सब्जेक्ट, ॲनालिटिक्स या पॅरामीटरमधून कमी जास्त पैसे कमवत असतात, तसेच यूट्यूबवरील क्रिएटरसुद्धा सबस्क्रायबर, व्हिडिओचे सब्जेक्ट आणि ॲनालिटिक्स याच पॅरामीटरमधून जाहिराती, ब्रँड डील्स मिळवतात व पैसे कमवतात. आता हे सगळं झालं पैशांच्या बाबतीत. आणि मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलो होतो की हे इन्फ्लुएन्सर लोक इंस्टाग्राम, यूट्यूबवर त्यांची लॅविश लाईफस्टाईल दाखवत असतात, तशी त्यांची खरंच असते का की आपल्याला भ्रमित केलं जातं आहे? तर त्याचं उत्तर पाहूयात. शो ऑफ या इंग्लिश शब्दाचा अर्थ होतो की एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला इम्प्रेस करण्यासाठी त्याच्याकडील अशा काही गोष्टी दाखवतो ज्याचा त्याला गर्व आहे आणि हेच सध्या सगळीकडे चालू आहे. तुम्ही इंस्टाग्राम खोललं की तुम्हाला असे कित्येक लोक दिसतील जे खूप फिरतात, हसतात, अस्थेटिक लाईफस्टाईल जगत असतात आणि हे पाहून तुम्हाला पण वाटत असेल की सगळे किती खुश आहेत, किती श्रीमंत आहेत, पण तसं नाही आहे. या इंस्टाग्रामवरील लोकांनी त्यांच्या प्रोफाईलमधून ते खूप श्रीमंत आहेत, खुश आहेत, खूप फिरत आहेत असं एक भ्रमक रूप तयार केलं आहे. आणि त्याची काही उदाहरणं आहेत. पहिलं आहे ली मॅकमिलन. ही एक ट्रॅव्हल ब्लॉगर आहे जी जगभर फिरायची, ब्रँड डील्स करायची, परफेक्ट फोटोज इंस्टाग्रामवर टाकायची. पण अचानक एक दिवस न्यूज आली की या लीने ट्रेनसमोर जाऊन आत्महत्या केली आणि त्याचं कारण तिने तिच्या शेवटच्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये लिहिलं होतं. त्यात ती म्हणते की फिजिकल हेल्थसारखीच मेंटल हेल्थसुद्धा खूप जरुरी आहे आणि मला मी जशी लाईफस्टाईल सोशल मीडियावर दाखवली तशी कायमच दाखवत राहणं खूप अवघड होतं. आणि असंच आपल्या भारतात एका सर्वेनुसार अशा अनेक महिला आहेत ज्यांचे फोटो चांगले येत नाही म्हणून त्या डिप्रेशनमध्ये असतात.
दुसरं उदाहरण आहे रियाजन. ही सुद्धा एक ट्रॅव्हल ब्लॉगर आहे आणि तिने सुद्धा सांगितलं की तिची इमेज तिने सुरुवातीला सोशल मीडियावर दाखवली होती तशीच मेंटेन करणं खूप अवघड आहे आणि म्हणून माझ्या मेंटल हेल्थवर त्याचा परिणाम होत आहे. बघा, म्हणजे इंस्टाग्रामवरील सगळेच खुश आहेत असं नाही आहे, तिथे फक्त दिखावा चालतो. काही लोक तर स्पेशल फोटोशूट करून शो ऑफ करतात आणि त्याच लाईक कॉमेंट्सच्या जगात राहणं पसंत करतात. आणि याची स्टोरी फक्त एवढीच नाही आहे, यात खूप सारे असे पॉईंट्स आहेत जे मी या व्हिडिओमध्ये कव्हर करू शकत नाही. पण जर सोशल मीडियाच्या या भयानक सत्याबद्दल जर तुम्हाला अजून माहिती करून घ्यायची असेल तर मला खाली कॉमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ एडिटिंग व स्क्रिप्ट रायटिंग शिकायची असेल तर डिस्क्रिप्शनमधील गुगल फॉर्म नक्की भरा. व या व्हिडिओची माहिती आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा व चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.